श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आषाढ महिन्यात आखाड कधी तळावा, त्या आखाड तळण्या कोणत्या दिवशी तळावा, त्याचबरोबर आषाढ महिन्यात लेक व जावयाला एक वस्तू द्यायची आहे, लेक जावयाचा मानपान कधी करावा. ज्येष्ठ महिना संपला की आषाढ महिना सुरू होतो आणि आषाढ महिन्यालाही अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण या महिन्यामध्येच चातुर्मासाला सुरुवात होत असते. चातुर्वा चातुर्मास म्हणजे हे जे चार महिने असतात त्यामध्ये श्रीहरी विष्णू हे योगनिद्रेला जातात आणि हे चार महिने भगवान शंकर हे संपूर्ण सृष्टीचा कारभार चालवतात. असा हा चातुर्मास आषाढ महिन्यातील आषाढी एकादशीला सुरू होतो आणि या आषाढ महिन्यात आखाड देखील तळला जातो. तर हा आखाड कधी तळा तळावा, कुठल्या दिवशी तळावा, त्याचबरोबर आखाड तळताना त्यामध्ये कुठकुठले पदार्थ असावेत, तसेच या आखाड महिन्यात लेक व जावयाला काही वस्तू दिल्या जातात आणि त्याचा त्यांचा मानपान देखील केला जातो. ही अगदी पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. तर बघा, यंदा आषाढ महिना हा सव्वीस जूनला सुरू झालेला आहे आणि चोवीस जुलैला आषाढ महिना संपणार आहे. म्हणजेच ज्येष्ठ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी हा महिना सुरू होतो, तर तो आषाढ अमावस्येपर्यंत असणार आहे आणि त्यात चातुर्मास हा सहा जुलैला आहे. आषाढी एकादशी बघा जेव्हा आहे तेव्हा हा महिना चातुर्मासाला सुरुवात होते आणि आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशीपर्यंत चातुर्मास असणार आहे. म्हणजेच काय, तर संपूर्ण बघा आषाढ, श्रावण, भाद्रपद, कार्तिक असे हे चार महिने म्हणजे चातुर्मासाचे चार महिने आहेत. देवशयनी एकादशी ते देव उठणी एकादशी हा जो कालावधी आहे तो चातुर्मासाचा म्हटला जातो. देवशयनी म्हणजेच काय, तर श्रीहरी विष्णू हे निद्रावस्थेत जातात आणि देव उठणी म्हणजेच कार्तिकी एकादशीला ते उठतात. तर या आषाढ तळला जातो तो कधी तरा तळावा, त्याचबरोबर पदार्थ कुठले असावेत. तर या बघा आषाढ महिन्यात दमट वातावरण असते, कारण या आषाढ महिन्यात रिमझिम पाऊस सुरू असतो आणि यालाच आखाड लागला असंही म्हटलं जातं. आणि अशा या वातावरणात आपल्या शरीराला एक प्रकारचं वंगण मिळावं म्हणून तळलेले पदार्थ खावे हे खूप फायद्याचे असते. म्हणूनच आखाड हा तळ आवर्जून तळला जातो. ही पद्धत खूप पूर्वीपासूनची आहे.
म्हणून प्रत्येक वर्षी आपण आखाड महिन्यात बघा या हा आखाड तळला जातो. हा आखाड बघा तळलेला आपल्या देवघरातील देवांना त्याचा नैवेद्य आवर्जून दाखवावा. यामुळे आखाड हा आपल्या कुलदेवीच्या वाराच्या दिवशी तळणं अत्यंत शुभ मानलं जातं. जसं की बघा मंगळवार आहे, शुक्रवार आहे. बघा या दिवशी नाही शक्य झालं, आषाढ महिन्यातील कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी नाही शक्य झालं तर अगदी तुम्ही महिन्यात कधीही हा आखाड तळू शकता. परंतु या तळलेल्या पदार्थांचा सर्वात आधी देवांना नैवेद्य दाखवायचा आहे आणि नंतरच तो तुम्ही ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर बघा प्रत्येक भागात वेगवेगळे पदार्थ तळले जातात. ज्याप्रमाणे आपण दिवाळीचं फराळ बनवतो त्याचप्रमाणे हा आखाड तळला जातो. परंतु बहुतेक भागात आखाड तळताना गोड बघा कापण्या बनवल्या जातात. त्याचबरोबर शंकरपाळी आहे, तिखट मिठाच्या पुऱ्या केल्या जातात, चकली, शेव असे काही पदार्थ बनवले जातात. बघा प्रत्येक भागात त्याची पद्धत थोडीफार वेगळी असू शकते. तर बघा आम आपापल्या घराण्यात जी पद्धत आहे ती तुम्ही बघा कराय त्या पद्धतीने तुम्ही तो पदार्थ तळायचा आहे आणि देवांना त्याचा नैवेद्य देखील दाखवू शकता. प्रत्येक भागात थोडाफार फरक असू शकतो. तुम्ही तुमच्या भागाप्रमाणे हा आखाड तळू शकता. आता आमच्याकडे कापण्या बनवल्या जातात आणि त्याचा नैवेद्य सर्वप्रथम देवांना दाखवला जातो व नंतरच ते ग्रहण केले जातात. त्या तसेच बघा तुम्ही एकापेक्षा जास्तही पदार्थ तुम्ही बनवू शकता आणि नाही जास्त तर एक पदार्थ बनवला तरी चालेल. तसेच आपल्या लेक व जावयाचा या महिन्यात आवर्जून मानपान केला जातो, कारण त्यांना लक्ष्मी नारायणाची जोडी म्हटलं जातं. आणि पूर्वी आषाढ महिन्यात आषाढ पाटी दिली जायची, परंतु हल्लीच्या या धावपळीच्या काळात या पद्धती ज्या आहेत त्या कमी होत चाललेल्या आहे किंवा त्या मागे पडत चाललेल्या आहे. आपण जे काही पदार्थ जे बनवलेले आहेत, जे काही आषाढ महिन्यात जे काही तळणीचे ते पदार्थ बनवलेले आहे ते एका पाटीत किंवा एका टोपलीत भरून द्यायचे दिले जातात आणि त्यासोबत लेकीचा आपल्या लेकीचा मानपान केला जातो. लेकीच्या घरच्यांचा देखील यासोबत मानपान केला जातो. म्हणजेच काय, तिच्या सासरी जेव जेवढ्या महिला आहेत, जसं की सासू असेल, जाऊ असेल आणि लेक, असे तिघी जर तीन जर महिला असतील तर त्या तीन महिलांसाठी तीन साड्या, तीन ब्लाऊज पीस, तीन नारळ आणि थोडेसे तांदूळ असं म्हणजेच थोडक्यात काय तर ओटीचं साहित्य जे आहे ते दिलं जातं. आणि त्याचबरोबर त्या घरामध्ये जेवढे पुरुष आहेत त्या पुरुषांना पोशाख दिला जातो किंवा पोशाख शक्य होत नसेल तर टोपी टावेल दिला जातो. अगदी बघा.
जेवढ्या महिला आहेत त्यांना सर्वांना साडी, ब्लाऊज पीस, नारळ शक्य नसेल तर अगदी तुम्ही फक्त ब्लाऊज पीस, नारळ आणि थोडेसे तांदूळ देऊन त्यांचा मानपान केला तरी चालतो. आणि पुरुषांना देखील बघा अगदी सर्व पोशाख करणं शक्य नसेल तर तुम्ही टोपी टॉवेल देऊन देखील त्यांचा मानपान जो आहे तो करू शकता. यथाशक्ती जसं शक्य होईल त्या पद्धतीने लेक व जावयाचा मानपान या आषाढ महिन्यात करू शकता. त्याचबरोबर आषाढ तळलेला जो काही पदार्थ आहे तो एका टोपलीत भरून तो आणि मग ह्या मानपानाचं जे काही साहित्य आहे ते घेऊन लेकीच्या घरचे हे तिच्या सासरी घेऊन जात असतात. आणि तिथे गेल्यानंतर त्या महिला त्या पाटीला आणि त्याला कपड्यांना हळदी कुंकू वाहून त्यानंतर ते पदार्थ खाल्ले जातात आणि मानपान स्वीकारला जातो. लेकीच्या घरी जाणं शक्य नसेल काही कारणास्तव किंवा लेक बघा कुठे बाहेर असेल तर काय केलं जातं, लेकीला आणि जावयाला आपल्या घरी बोलवलं जातं. त्यानंतर लेकीला आणि जावयाला जेवण केलं जातं आणि जेवणानंतर त्यांचा जो काही मानपान आहे तो केला जातो. मग तुम्ही तो बघा कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी करू शकता किंवा नाही शक्य झालं तर अगदी कुठल्याही दिवशी तुम्ही लेकीचा आणि जावयाचा अशा पद्धतीने मानपान करू शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.